आजच्या आपला व्हिडिओचा विषय आहे की ज्यावेळेस तुम्ही संस्था नोंदणीसाठी प्रस्ताव दाखल करतात आणि त्याच्यामध्ये शेड्यूल टूचा जो अर्ज असतो नोंदणीचा, त्या शेड्यूल टूच्या नोंदणीच्या अर्जावर किती रुपयाचं तुम्हाला कोर्ट फी स्टॅम्प लावायचा आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर त्या नोंदणी अर्जावर तुम्हाला दोनशे रुपयाचं कोर्ट फी स्टॅम्प लावायचं आहे. पहिले ही अमाऊंट शंभर रुपयाची होती, ती वाढवून दोनशे रुपये झालेली आहे. तर जर तुम्ही जर दहा रुपयाचे तिकीट घेतले असतील तर तुम्हाला दोनशे रुपयाचे लावायचे आहेत, म्हणजे वीस तिकीट लावायचे. जर वीस रुपयाचे घेतले असतील तर दहा तिकीट लावायचे. अशा पद्धतीने तुम्हाला मग ते दहाचा असेल, वीसचा असेल किंवा पाचचा असेल, टोटल तुम्हाला दोनशे रुपयाची तिकीटं अर्जावर लावायची आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही प्रस्ताव ऑनलाईन स्कॅन करून सबमिट करतात त्यावेळेस त्या अर्जाच्या पाठीमागे जे तुम्ही तिकीट लावलेलं आहे त्याचीसुद्धा स्कॅन कॉपी तुम्ही अटॅच करायची आहे. त्यासोबत बाकीचेही काही अर्ज असतात, जसं की हे असतो जाहिरात माफीचा अर्ज, त्याच्यावरही तुम्हाला दहा रुपयाचं तिकीट लावायचं आहे. आणि जो सोसायटी जर तुम्ही दाखल करणार आहात, जो तो अर्ज आहे प्रपत्र अ, त्याच्यावरही तुम्हाला पाच रुपयाचं तिकीट लावायचं आहे. संस्था नोंदणी करताना किंवा चॅरिटेबल trust nondni करताना जो तुम्ही शेड्यूल टूचा जो अर्ज देतात, नोंदणीचा अर्ज, त्याच्या पाठीमागे एका कागदावर तुम्हाला दोनशे रुपयाचं तिकीट लावायचं आहे. कोर्ट फी स्टॅम्प म्हणतात ह्याला. हे दहा रुपयाचं मिळतं मार्केटमध्ये किंवा वीस रुपयाचं मिळतं किंवा पाच रुपयाचे मिळतात. टोटल तुम्हाला दोनशे रुपये किमतीचं हे तिकीट लावायचं आहे अर्जाच्या पाठीमागे. ठीक आहे. हे जे सध्या मी लावलेलं आहे दहा रुपयाचे तिकीट आहे आणि हे टोटल दोनशे रुपयाचे तिकीट आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला अर्जाच्या पाठीमागे लावून हा प्रस्ताव तुम्हाला चॅरिटी ऑफिसमध्ये सबमिट करायचा आहे. दोन नोंदणीचा अर्ज जर तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही तो नोंदणीचा अर्ज डाउनलोड करू शकता. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.